तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तो आज आपण आलो चिंतामणीला, जिथे आपला टिळकनगरचा म्हणजे माझ्या सासूरवाडीचा सोसायटीचा गणपती आपण आणायला आलेलो आहे. तो ऑलरेडी तो बाहेर आलेला आहे. तो तुम्हाला तो मी दाखवतो. तो थोडासा लेट झाला यायला. तो बाकीचे पण आपण गणपती कव्हर करणार आहोत. तो माझ्याबरोबर आता अभिजित आहे, तो आम्ही दोघं आलेलो आहोत. तो चला, तर इकडे गजबज भरपूर आहे. तो आपण तुम्हाला दाखवतो गणपती बाप्पा कुठे कुठले आपल्याला बघायला भेटणार आहेत. तो चिंतामणी तुम्हाला मला खास माहिती आहे गणपती कुठला आहे तो. तो चला, तर तुम्हाला एक एक गणपती दाखवतो. आता पहिला आधी आपला गणपती सोसायटीचा गणपती आपण एक कव्हर करूया, त्यानंतर तो आता जस्ट ट्रकवर बसवलेला आहे, तो तुम्हाला दाखवतो मी. तो मित्रांनो, तो क्षण आलेला आहे आपल्या लाडक्या गणरायाला कारखान्यातून आपल्या घरी स्थापना करण्यासाठी नेण्याचा. हा मंगळ सोहळा सुरू झाला आहे. फुलांच्या सजावटीत, भक्तांच्या जयघोषात, ढोल ताशांच्या गजरात गणरायाचं आगमन सुरू झालंय. बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. मला एक डेकोरेशन दाखवतो बघा. गणपती आगमनासाठी काय जबरदस्त फुलांनी, ओरिजिनल गोंड्यांनी बनवलेलं आहे. किती छान वाटतंय बघा. आणि इकडे तो चला, तर आपण आता जाऊया.
माझ्या मागे बघू शकता, गणपती
बाप्पांची तयारी होते, बाप्पांची तयारी चालू आहे इकडे. तो चला तर मग आता निघूया थोड्या वेळाने. पाऊस पण भरलेला आहे आणि मागे आपला नाश्ता पण चालू आहे इकडे. तो कारण भरपूर ट्रकवर आलेले आहेत, लहान मुलं पण आलेली आहेत. तो समोर एक गणपती दाखवतो तुम्हाला, थांबा. इकडे पण आहे गणपती, जो निघालेला आहे आपला. म्हाळसा आणि बानू या दोघी रेडी झालेल्या आहेत. तो नाश्ता चालू आहे, त्यानंतर आपला गणपती बाप्पा निघणार इकडून. हे बघा, ऑलरेडी त्यांना कव्हर घालून ठेवलेलं आहे, कारण पावसाचा भरोसा नाही आहे. आणि इकडे भाऊ आपले रेडी आहेत. तो चला, तर आता थोड्या आपण नाश्ता झाला की सगळे निघणार आहेत. मित्रांनो, आपल्यासाठी नाश्ता आलेला आहे इकडे पोहे. तो आम्ही दोघं मिळून खातो, कारण घरात आम्ही खाऊन आलो होतो ऑलरेडी. तो चला तर आपण नाश्ता करून घ्या. पराठा खाऊन आलो, मामाला घेऊन आलो आम्ही. तो आपण नाश्ता करून घेऊया. आपला बाप्पा निघालेले आहे टिळकनगरला जाण्यासाठी. मित्रांनो, फायनली आपला बाप्पा निघाले. चला, आपला गणपती बाप्पा मोरया. आयुष आहे.
तो मित्रांनो, फायनली आपण निघालेलो आहे. bappa आपला पुढे गेलेला आहे आता, तो आपण मागून जाऊया. तो पाऊस पण आलेला आहे, भरपूर पाऊस पडतोय. तो चला तर मग निघूया आणि आता मध्ये जे आपल्याला गणपती bappa भेटतील ते आपण कव्हर करूया. चला तर मग निघूया. आपण मध्येच उतरलो आणि आपल्याला मोह आवरला नाही आणि छान छान अशा मूर्त्या बघून आम्ही बोललो ते तुम्हाला पण आपण शेअर करूया. हे आहे सार्थक आर्ट. हे बघा किती छान अशी मूर्ती आहे इकडे. छोट्या पण मूर्त्या तुम्हाला दाखवतो मी. हे बघा किती छान अशी मूर्ती आहे बघा, असं मन भरतच नाहीये. हे बघा, हा बघा दगडूशेठ दाखव, किती छान अशी मूर्ती आहे. खूप सुंदर अशा मूर्ती आहेत. हा गणपती बघा, जय मल्हार दाखवतो तुम्हाला. अजून एक मूर्ती उभी. मोठे गणपती पण आहेत आतमध्ये. मस्त सुंदर बघा, किती सुंदर मूर्ती आहे, मोठी एकदम. अशा घरगुती गणपती पण आपल्याला बघायला भेटतील इथे. बघा किती सुंदर अशी मूर्ती आहे. ते आता बघितलं असेल भारत माता सिनेमाच्या बॅक साईडला आहे त्या. खूप सुंदर अशा मूर्ती आपल्याला बघायला मिळालेल्या आहेत. तर आता आपण जाऊया, आपला गणपती ऑलरेडी पुढे गेलेला आहे. तो मध्ये आपल्याला अशा गणपती आपल्याला बघायला भेटणार आहेत वेगवेगळे. तो चला तर एन्जॉय करूया. बोला गणपती bappa मोरया. तो मित्रांनो फायनली बघा आपण भारत माता लालबाग क्रॉस केलेला आहे आणि आपला गणपती bappa निघालेला आता. तो मित्रांनो अजून एक मूर्ती येते बघा, किती सुंदर अशी मूर्ती आहे. चला, गणपती bappa मोरया. आणि एका बाजूला आपला bappa आहे आणि इथे एक सुंदर अशी छान अशी मूर्ती आहे बघा. डमरूवर उभी आपला.
अजून एक मूर्ती बघा, शंकराचं रूप आहे. मोर. अजून एक सुंदर अशी मूर्ती मोरावर बसलेली आहे. सुंदर अशी मूर्ती आहे बघा. अजून एक अशी मूर्ती, प्रभाव पण खूप सुंदर आहे त्याचा. हाय, सुंदर अशी मूर्ती बघा बसलेली आहे गणपती बाप्पाची. खूप सुंदर मूर्ती आहे, खूप सुंदर मूर्ती आहे. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया. वा, सुंदर एक मूर्ती आपल्याला बघायला भेटते बघा, परेलच्या वर्कशॉप मधून बाहेर आलेली आहे. नाही भेटत. हा, तुम्ही या तुम्ही.
मित्रांनो, फायनली आपण पोचलो टिळक नगरला आणि ढोल ताशांच्या गजरामध्ये आपल्या बाप्पांच्या आगमनाची सुरुवात झालेली आहे. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
गणपती Bappa!
पहा झाले पुरे एक वर्ष, होतो वर्षाने एकदाच हर्ष, गोड अन्नाचा होतो रे स्पर्श, यावा जाणून हा परामर्श, पुऱ्या वर्षाची साऱ्या दुःखाची वाचावी कशी मी गाथा. तूच सुख करता, तूच दुःख हरता, अवघा दिनांच्या नाथा, बाप्पा मोरया रे, बाप्पा मोरया रे, चरणी ठेवी तो माथा.
मित्रांनो, तो मंगल क्षण आला आहे. आपल्या लाडक्या गणरायाचा आगमन सोहळा पार पडलाय. गणपती बाप्पा आता आपल्या सुंदर मखरात विराजमान झाले आहेत. तर बोला गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया.
झुळझुळ वाहे पुण्य जळाचा निर्झर हो, निर्झर हो. श्री विघ्नेश्वर सदन शुभंकर ओझर हो, ओझर हो. झुळझुळ वाहे पुण्य जळाचा निर्झर हो, निर्झर हो. श्री विघ्नेश्वर सदन शुभंकर ओझर हो.